हम तुम्हारे साथ हैं. मंगेश दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आज चेअरमन व्हाईस चेअरमनपदी माझी व वनिताताईची बिनविरोध निवड झाली आणि हे संचालक बोर्ड माननीय आमदार साहेब मंगेशदादा चव्हाण यांच्या प्रेरणेने निवडून आल्यानंतर प्रथम वर्ष कपिल पाटील व संचालक यांनी इथं सुधारित सर्व सी सी टी व्ही कॅमेऱ्याचं पहिल्या वर्षात काम झालं. शेतकऱ्यांची गर्दी व्हायची म्हणून आपण नवीन दोन काटे बसून शेतकऱ्यांची जी गर्दी व्हायची ती आपण टाळली. त्याचप्रमाणे कांदा मार्केटला नेहमीच आपलं नाशिक आणि जळगाव जिल्ह्यातून आपल्याकडे पाच पन्नास रुपयाचे जास्त भाव असतात आणि आताही आपल्याकडे दोन हजार तीन हजार क्विंटलची आवक आहे. मग त्या ठिकाणी अतिशय संडास आणि बाथरूम सुव्यवस्थित आपण त्या ठिकाणी पहिल्या वर्षात दिल्या आणि तसेच आपली जुनी इमारत होती त्याचंही सुशोभीकरणाचं काम प्रथम वर्षात झालं. ज्याप्रमाणे रोटेशनमध्ये आपण संचालक बोर्डांनी जसं सभापती उपसभापती निवड दिली त्याप्रमाणे हे रोटेशनप्रमाणे आम्हाला मिळालं. पुढे अजून दुसऱ्याला मिळेल आणि येणाऱ्या काळामध्ये पुन्हा सोलरची योजना असेल, बाजार समितीचं मेन गेट ते नागद रोड जो रस्त्याचं काम आहे ते काम आहे. नंतर आपलं मेहुणबारे बाजार समिती चालू करून एक महिन्यात आपल्याला चांगला पहिले रिस्पॉन्स मिळाला. आता आपण ते डेव्हलप करण्यासाठी तीन एकर त्या ठिकाणी बाजार समितीची जागा आहे, त्या ठिकाणी आपण कंपाऊंड असेल, कॉन्क्रिटीकरण असेल, गुरंढोरांना पिण्याचा पाण्याचा हॉल असेल आणि त्याचबरोबर पिलखोड बाजार समितीची सुद्धा आपण परवानगी मागितली आहे डी डी आरकडे, ती पण लवकरच होईल. येणाऱ्या नवीन सीझनमध्ये दीपावलीला ह्या दोघं बाजार समित्या सर्व संचालक बोर्डाच्या सहकार्याने चालू करण्याचा एक मानस आहे आणि परंपराप्रमाणे ही बाजार समिती सरप्लसमध्येच होती, आता पुन्हा देखील सरप्लसमध्ये राहून आता या ठिकाणी दोनशे सदुसष्ट कोटीची उलाढाल होते आणि दोन कोटी त्रेसष्ट लाख रुपये आपण नफा मिळवलेला आहे, सरप्लस मिळवलेला आहे. अशाच पद्धतीने ही घोडदौड आमदार साहेबांच्या सहकार्याने चालू राहील. एवढंच बोलून माझं मनोगत या ठिकाणी संपवतो. जय हिंद, जय सहकार.
आज चाळीसगाव कृषी उत्पन्न बाजार समिती कार्यकाळाला एक वर्ष पूर्ण झाले. आमच्या पॅनलचे प्रमुख चाळीसगाव तालुक्याचे कर्तव्यदक्ष लाडके आमदार आदरणीय मंगेशदादा चव्हाण यांच्या संकल्पनेतून.
इतिहासात चाळीसगाव बाजार समितीमध्ये पाच वर्षात पाच सभापती व पाच उपसभापती ही संकल्पना त्यांनी मांडली. या संकल्पनेच्या आधारात प्रथम वर्ष सभापतीपद हे मला मिळालं होतं, उपसभापतीपद साहेबराव बाबू राठोड यांना मिळालं होतं. त्या अनुषंगाने या एक वर्षात बाजार समितीचा जवळजवळ चौवेचाळीस लाख रुपयाचा नफा या माध्यमातून संचालक मंडळाच्या सहकार्याने आज झालेला आहे. दुष्काळ असताना बाजार समिती प्रत्येक क्षेत्रात बाजार समितीचं उत्पन्न वाढलेलं आहे. गुरांच्या बाजारात जवळपास चौदा लाख रुपयाचा नफा या ठिकाणी झाला आहे. पूर्ण बाजार हा पंचवीस लाखाच्या आसपास झालेला आहे. या वर्षभरात बरेच कामं झालेत. त्यानंतर पिलखोड उपबाजार याचा प्रस्ताव डी डी आर ऑफिसला जमा आहे. त्याच्याही आचारसंहितेमुळे परवानगी मिळालेली नव्हती, ती आता मिळून तोही सुरू होईल. एका वर्षात जे काही कामकाज झालं, जे कामकाज पाईपलाईनमध्ये आहे ते आमदार साहेबांच्या सहकार्याने, मार्गदर्शनाने आता नवनियुक्त सभापती आदरणीय मच्छू काका व वनिताताई यांच्या माध्यमातून ते सर्व कामकाज होईल. या पाच वर्षात एक आदर्श बाजार समिती आमदार साहेबांच्या माध्यमातून ही चाळीसगाव बाजार समिती असणार आहे. मी सर्व संचालक मंडळ व सर्व कर्मचारी वृंद यांचं मी एक मनापासून आभार मानतो. ज्या प्रत्येक कामाला सर्वांनी साथ दिली व एक दिलाने बाजार समितीच्या विकासासाठी प्रत्येक पाऊल उचललं, यासाठी मी सर्वांचा आभारी आहे. व नवनियुक्त सभापती व उपसभापती यांनाही संचालक मंडळाच्या वतीने व आमच्या वतीने खूप खूप शुभेच्छा आहेत. प्रत्येक याच्यात सर्व संचालक मंडळ हे सोबत राहणार आहे.